नमस्कार दा.
नमस्कार.
दा, काय ना तुमचं?
आशीर्वाद पाटील.
दादा, आज उगलडे तेजा आणि सोन्या पलाला, खूप चांगली अशी गाडी पळाली. काय सांगाल त्याबद्दल?
आज आमची गाडी आम्हाला फायनल राहणार होती हे आम्हाला माहीत होता, तर गाडी गटालाच चांगली पळाली, त्याच्यामुळे आम्हाला अजून आम्हाला मजा आली, म्हणजे गाडी फायनल राहील असं.
दादा, नक्की कुठला सोन्या आहे हा?
हा टेमगरचा सोन्या 007.
हा का दादा, कसं काय पाहिलं तुम्हाला होता आजचा?
आमचे जुने संबंध आहेत वैभव पाटीलशी, ते संबंध आज आमचे आम्हाला कामी आले.
दादा, ते सोन्या आपल्या काही तीन फेऱ्यामध्ये पळाले का?
तीन फेऱ्यामध्ये कंटिन्यू पळवतो. आता घाटावर होता तर तीन फेऱ्यात बैल पळवत होता, त्याच्यामुळे इथं आम्ही चांगला तीन फेऱ्यांचा बैल इथं आणला. मुंबईचे पैरे आम्हाला आले होते, पण आम्ही केले नाही. आम्ही तीन फेऱ्यांचा बैल चांगला आणला आणि आज आम्हाला यश आलं, आम्ही आज फायनलला पोहोचलो.
दादा, सेमीला चांगल्या गाड्या होत्या आणि चांगल्या गाड्या असताना चांगली गती लावली या बैलांनी, काय सांगाल त्याबद्दल?
गती आम्हाला माहीत होतं का खालून गाडी दोन उड्या कमी घेईल, पण पुढे पुढे गाडी कव्हर करणार 100%.
हां.
आणि जो अंतर होता, जो आम्ही बोलतो जेवढा अंतर मारेल तोच अंतर मारला.
हां का दादा, सोन्या सांगायचं झालं तर आपल्या इथलंच मैदान जवळचाच आणि त्याच्यामध्ये सोन्या तुम्हाला फायनलला ठेवलं, काय सांगाल?
हा, जवळ. आज आमची पोरांचे त्यांनी आवाज केले, आमचे जनामा अरुणमामा हे आज आमच्या गावातली सर्व मंडळी या बैलासाठी आलेले आहे, तो आम्हाला आनंद होतो.
दादा, कुठेतरी आता या गुलामध्ये राहिला तर कुठेतरी सोन्या आता चर्चेमध्ये येत जाईल, काय सांगाल त्याबद्दल?
हा बैल आमचा पहिलेपासून चर्चेला आहे, पण काय कसं होतं, मुंबईमध्ये प्रत्येकाला वाटतं माझाच बैल पळतो असा विषय आहे.
हं.
त्याच्यामुळे आज लोकांना समजलं का आमचा बैल काय आहे.
हां, आज सिद्ध करून दाखवलं सोन्याने.
हा, सिद्ध करून दाखवलं.
दादा, संपूर्ण परिवार तुमच्या पाठी असतो, मित्र परिवार, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हा, मित्र परिवार. हा म्हणजे आमचा बैल म्हणजे पूर्ण मित्र परिवारांचाच बैल आहे.
हं.
आमचा मालक आज पूर्ण कोणाला दिसलाच नाही का बैलाचा मालक कोण येतो, तो समोर पण येत नाही, त्याचं नाव पण तो प्रसिद्ध करत नाही.
हं. हां. हं.
आम्ही सुलतान ग्रुपच्या नावाने हा बैल पळवतो, त्याला पुढे पण पळवत राहणार.
हं. ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक, असंच गोळा घ्या.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
सागर काळभोर.
दादा, खासदार केसरीमध्ये तेजाने सेमी 3 मध्ये पळून सेमी पास केली, काय सांगाल त्याबद्दल?
हो, चांगली पळाली गाडी.
दादा, कोण होतं पहिऱ्यामध्ये?
आपल्या पायऱ्यामध्ये सोन्या होता.
कसं काय नियोजन झालं होतं?
ते नियोजन आपल्या घरूनच झालेलं.
हां का?
आम्ही फक्त बैल घेऊन आलेलो इथं.
कसं काय मुंबईचा प्रवास कसा झाला?
चांगला झाला.
दादा, तेजावरती पण तसंच पळतो आणि खालती पण मुंबईला तसंच पळतो.
हो, पोहतो पोहतो बैल ते आपल्या इकडे पण वरती पण राहतो घाटावरती, तिन्ही फेरं पळून. मुंबईला फर्स्ट टाइमच आणलाय, राहिला पहिल्याच मैदानात बैल.
हां का? आता मुंबईला फर्स्ट टाइम आणि आता मात्र गुलालाचे मानकरी तरी झाले.
हो हो, पहिल्यांदाच आणला आणि पहिल्यांदा गुलाल घेतला बैलानं. आमची इच्छा होती पहिल्यांदा बैल मुंबईमध्ये यायचा आणि बैलानं आपल्याला गुलाल पहिला
द्यायचा. मग आता गुलालाचे मानकरी झालेत, आता काय अपेक्षा आहे?
आता काय नाही अपेक्षा, गुलाल दिला एवढंच भरपूर अपेक्षा याच्याकडून आहे.
दादा, तेजा सांगायचं तर वरती पण खूप चांगला पळतो, त्याबद्दल सांगा ना.
हो, वरती पण बैल परवा दिवशीच बैल राहिलेला याच्या निमसोडच्या मैदानात, तेव्हा मी 2 नंबर केलेला. आज लगेच
कोणामध्ये राहिला होता तेव्हा?
तेव्हा तो राजा राजा याचा वावचा आदत होतो.
हं. आज ड्रायव्हर कोणत्या गाडी होती आपल्या?
आज गटाला आणली प्रशांत ड्रायव्हर ना चिंचनेर आणि सीमेला बारगे ड्रायव्हर.
हां. बाई ड्रायव्हर आणली का?
दादा, त्याच्याबद्दल थोडी का त्याची माहिती आहे ना मला, कसा पळतो, कुठून?
बैल हा घोड्यातला, म्हणजे शिर्डीचा बैल, म्हणजे लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी त्यांचा बैल हा भुंगा आहे ना त्यांचा, त्यांचा हा बैल. तो बैल शर्यतीला तिकडे पाहता घोड्यात. मग घोड्यातून आपण घेतला बैल. आपण घेतल्यापासून बैल किती महिन्याचा?
कंटिन्यू गुलालामध्ये दादा, जेव्हा पैरा
गुलालाच आहे बैल कंटिन्यू घेतल्यापासून. त्यांचं सहकार्य म्हणजे ते घरातल्यांसारखं सहकार्य आहे.
जेव्हा पैरा करता तेव्हा काय बघून पैरा करता?
बैलाच्या बरोबर बैल पळतो का बघून पायरा करायचा. त्या त्यांचा बैल आहे का आपल्या बैलाला, म्हणजे बैल आपला बैल त्या बैलाला पुरेल का, असं बघून करायचं.
दादा, सेमी सांगायचे टॉप सेमी होती आणि चांगला टॉपचा स्पीड लावला.
हो, चांगला चांगला सेमी सेमी चांगला होता पूर्ण.
आणि एक चांगली गतीने गाडी
सगळ्या टॉपच्या गाड्या म्हणजे नाही का होत्या.
आणि चांगला सेमी पास केला.
आम्हाला वाटलं नव्हतं गाडी म्हणजे नाही का चांगल्या गाड्या तर.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.